आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरात टेम्पोत एका इसमाचा मृतदेह आढळला आहे. पोलिसांनी हा मृतदेह ताब्यात घेत मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला असून ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. उल्हासनगरच्या खेमानी परिसरातील स्मशानभूमीच्या रस्त्यावर एक टेम्पो उभा होता. या टेम्पोत हा मृतदेह आढळून आलाय. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत तपासाला सुरुवात केली. या मृतदेहाजवळ उत्तर प्रदेशातील मऊ जिल्ह्यातल्या गोठा ग्रामपंचायतीने दिलेलं निवास प्रमाणपत्र आढळलं असून त्यावर संतोष प्रभुनाथ प्रजापती असं नाव आहे. त्यामुळे हा मृतदेह संतोष प्रजापतीचाच आहे की अन्य कुणाचा, तसंच ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.